आज आपण Harshada's Kitchenमध्ये आप्याचा भिड्याचं भांडं कसं रेडी करायचं ते बघणार आहोत. त्याला आपण व्यवस्थित स्वच्छ घासून घेऊया. हे बघा, आप्याचं भांडं म्हणजे असं नॉनस्टिकपेक्षाही असं खरखरीत असतं. पाहू शकता, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये देखील. हे बघा, असं खरखरीत आहे. त्याला ना आता आपण थोडं घासून घेऊया व्यवस्थित. आपण याला आधी व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घ्यायचं आहे छान पुढून मागून. आणि आपण जो डिटर्जंट वापरतो म्हणजे भांड्या भांडी घासण्यासाठी, तो थोडं घालायचा याच्यावरती आणि छान व्यवस्थित घासून घ्यायचं आपल्याला स्क्रबरने. असं आपल्याकडे स्क्रबर तर सगळ्यांकडेच असतो, तरी ना असं व्यवस्थित छान घासून घ्यायचं, अगदी व्यवस्थित घासायचं. कारण कसं हे लोखंडाचंच असतं ना, शेवटी भिडं म्हटलं तरी रॉ लोखंडच असतो ना, म्हणून ते व्यवस्थित अगदी छान घासून घ्यायचं आपल्याला. धुवून घेऊया मस्त. हे बघा, आपलं स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये ना मीठ घालून घ्यायचं. जाडा मीठ, बारीक मीठ असतं कसं असेल ना आपल्याकडे, तो घालून घ्यायचं. त्यासोबत हळदी घालायची. आणि हे असं ना आधी कोरडंच आपण ना हे करून घ्यायचं, असं चोळून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे रखरखीतपणा काही ल कण असतील ना भिड्याच्यामध्ये ते सगळे निघून जाणार याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपण हळदीचा वापर करतो. तुम्ही चण्याचं पीठ घेतलात तरी देखील चालेल. अगदी स्वच्छ असं आपलं भांडं झालेलं आहे रेडी. अगदी दोन मिनिटभर ना आपल्याला असं छान चोळून घ्यायचं सगळं व्यवस्थित. आता आपण हे ओतून घ्यायचं आणि धुवून घ्यायचं स्वच्छ. हे बघा, आपलं भांडं अतिशय असं स्वच्छ झालं आहे. आता आपण कोरड्या कपड्याने पुसून घेऊया. सुक्या कपड्याने आपण भांडं पुसून घेऊया.
आणि गॅसवर ठेवूया आता आपण. भिड्याचं भांडं गॅसवर ठेवलं आहे आणि गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे. पूर्ण सुकलं ना की आपण याच्यामध्ये तेल घालणार आहोत. आपलं भांडं पूर्ण गरम झालं आहे, स्वच्छ होता. आता आपण याच्यामध्ये ना तेल घालून घेऊया. तेल भरपूर असं घालायचं आहे. मी दोन पळ्या तेल घालते. म्हणजे जेवढं तेल आपलं जिरेल ना भा भिड्याच्या भांड्याला तेवढं चांगलं आहे. ब्रशने किंवा हे आपलं नारळाची खिशी असते ना त्याने देखील आपण असं चोळून घ्यायचं. पूर्ण भांड्याला ना आपल्याला चोळून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित लावून घ्यायचं अगदी प्रेमाने सगळीकडे. आणि अशा पद्धतीने केलात ना तर एक दिवसात आपला भिड्याचा भांडा रेडी होतो. हे बघा, सगळीकडे तेल व्यवस्थित मी लावून घेतलं आहे आणि अगदी पाच मिनटं मोठ्या गॅसवर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. अगदी धूर यायला पाहिजे. हे पहा, आपले पाच मिनटं झालेले आहे आणि धूर येतोय, पाहू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करूया. मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला असाच हे भांडं पाच ते सात तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. त्यातलं तेल देखील आपल्याला काढायचं नाही, असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला भांडं. हे पहा, आपलं भांडा असं सेट करून मी सहा ते सात तास झालेले आहेत. आता आपण ह्याचं काय करूया, हे तेल ठेवलेलं ना आपण ते काढून घेऊया. तेल ना मी हे डिशमध्ये काढून घेते. थोडी काही घाण किंवा हे असेल ना ते सगळं निघाले, कच देखील निघाले. आता घासून घेऊया. आधी मी धुवून घेते, म्हणजे तेलकटपणा आहे ना ते निघून जाईल. तुम्ही जरी पुसून घेतला तरीही चालेल. आता याच्यावरती आपण लिक्विड घालूया, घासून घेऊया व्यवस्थित. असं आपल्याला छान घासून घ्यायचं आहे. आणि वापरून झालं ना की पुन्हा घासून याला तेल लावून ठेवून द्यायचं. आणि जेव्हा पुन्हा आपण वापरू म्हणजे वापरायला घेऊ, म्हणजे आता समजा आप्पे बनवायचे आहे तेव्हा पुन्हा आपण घासून त्याला तेल लावायचं. जेवढं आपण याला जपू ना तेवढा हा आपली काळजी घेणार आहे. आणि भिड्याचे भांडे तर सगळ्यात जास्त आपल्याला आरोग्यदायी फायदेशीर आहेत, ते काही सांगायला नको, सगळ्यांना माहितीच आहे. आता हे आपण व्यवस्थित स्वच्छ घासून घेतलं आहे. आता धुवून घेते.
छान आपण घासून घेतलं आहे. कालच्यापेक्षा आजचा रंग देखील पाहू शकता, कलर बदलला आहे ना याचं, भिड्याच्या भांड्याचं. हे बघा भांड्यातलं तेल आहे, ते आपण हे वापरायचं नाही, हे आपण टाकून द्यायचं आहे तेल. आणि हे बघा भांडं बघा पाहू शकता तुम्ही. हे बघा आपलं भांडं वापरण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता मी याला गॅसवर ठेवते. आपला आप्पे पात्र गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल घालते आणि सगळीकडे व्यवस्थित आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे पीठ आहे, म्हणजे डोश्यांचंच पीठ आहे, डाळ आणि रे तांदळाचं. त्याच्यामध्ये मी कांदा मिरची टाकलेला आहे. आणि आता आपल्याला असं आधी साईडने घालायचं आहे आणि नंतर मध्येच घालायचं आहे, कारण मध्येच फ्लेम कशी जास्त असते ना गॅसची. आणि पाच मिनटं असं झाकण मारून ठेवून द्यायचं. हे बघा अशा पद्धतीने आपले पाच मिनटं झालेले आहेत आणि पाहू शकतात मस्त असे आप्पे. आणि आप्पे बघा अगदी व्यवस्थित उलटत आहेत, एकही चिकटत नाही आहे. म्हणजे व्यवस्थित असे आपलं एका दिवसात आप्याचा भात भांडं आपलं रेडी झालेलं आहे. आणि भिड्याचं भांडं आहे ना, तर त्याची व्यवस्थित निगा राखली ना, म्हणजे व्यवस्थित तेल लावून व्यवस्थित, आणि आपल्या आरोग्यासाठी तर खूपच फायदेशीर आहे. आणि आप्पे तर एक नंबर होतं त्याच्यामध्ये, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. मस्त असे आपले आप्पे करून झालेले आहेत. आता आपले आप्पे करून झालेत. आता हे भांडं आपण काय करायचं, तर भांडं आहे ना हे गार झालं आहे. आता मी याला स्वच्छ असं धुवून घेणार आहे. खिशीने घासायचं आपलं, म्हणजे खिशीने म्हणजे जे आपलं स्क्रब असतं ना त्याने घासायचं, असं स्वच्छ असं घासून घ्यायचं आपल्याला. आणि सुकवून ना थोडासा परत तेल लावून ठेवून द्यायचं. नेक्स्ट टायमाला जेव्हा आपण आप्पे बनवू आप्पे पात्रामध्ये, तेव्हा पुन्हा घासून घ्यायचं आणि छान असे आप्पे आपले रेडी होते. स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं. हे बघ, आपलं आप्पे पात्र मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याला सुकवून नंतर आपण याच्यात तेल लावून घेणार आहोत. आप्पे पात्र आपला सुकलेला आहे, हे बघा पाहू शकता. तेल घ्यायचं आणि पूर्ण असं टिश्यू पेपरने किंवा हाताने असं चोळून घ्यायचं सगळं. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मग आपल्याला, म्हणजे जेव्हा आता नेक्स्ट टायमाला आपल्याला जेव्हा करायचं असेल ना तेव्हा घासून परत वापरायचं. तेल लावून ठेवलं ना की तो छान मुरतो पण आणि आप्पे छान उलटतात देखील. असं आपण तेल लावून ठेवलं ना की आप्याच्या भांड्याला आणि भिड्याच्या कोणत्याही भांड्याला गंज लागत नाही. पूर्ण असं तेल लावून ठेवून द्यायचं, झाकण मारून ठेवून द्यायचं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.